हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. बघा, निघालोय भाऊ बहिणीनं आता. आताशी नंबर झाला. बघा, पिशवी भरून गोळ्या औषधं घेतल्यात, निघालोय आता. हा, चला चला. पिशवीभर गोळ्या औषधं घेतली, थेरप्या फिरेप्या घेतल्या, आता घराकडे निघायचंय. भूक तर लय लागली यावं. होय व, भूक तर लय लागली. अहो, हे बंद झालं का काय?
कोणाला? नाही नाही, दवाखाना नाही लागत.
तर भाऊ बहिणीनं, आलो बाया घरी. बघा, इकडे गॅदरिंग आहे, गॅदरिंग आहे, गॅदरिंग.
लावताच ये नाही.
आणि ही कसं लावतात ही बी आपल्याला तर माहिती नाही बाया.
अगं ही आहे ना, खालून घ्यायचं आणि गुपायचं.
धरावं धरावं, हिचं गॅदरिंगचं मेकअप लावू द्या.
ओके.
आज शाळेत गॅदरिंग आहे भाऊ बहिणीनं, फुल मेकअप चाललाय. हे काय, हे आणलं, केस आणलं लांबलच.
तू खाली उभं कर ना.
घाल लवकर, तिला उशीर झालाय वाटतं.
थांब ग.
बघ किती भारी मम्मी हिने घातली ग मम्मी मी.
हो का, आहे का? लाईट लावल्या का?
लावल्या ना.
मम्मी घाल ना पटक्यावर.
आणि इकडं अगं सोडून येईल ना बाप. घालके पटक्यास बा, घालके पटक्यास.
थांबे.
टिकलीच आताच येऊन मी.
उई माग असं सर हिने परत कुठं चालू.
कानातलं बी आणलंय भलं दांडग. लय देखणी दिसती हो.
हो इकडं बघ.
ही काय लय मेकअप आल्यात पोरी. तर ते आज गॅदरिंग आहे ना शाळेत. दरी मी घालते तिची येईल सर. शिवण्याचा मेकअप बघा तिकडं. बघू इकडे ये, बघ कसला पाचचा ठोकळा पडायचा, कवा पडायचा.
तिला वेळ तिला नथ आणली का?
कशाची नतन होत.
धर घाल.
दर हे धर हातात सोड.
आल्या.
भारी दिसतंय का नाही इकडं बघा.
आपल्याला जिंदगीत कवा हे असलं आलं नाही.
अगं खालून घ्यायचं आणि गुपायचं.
थांब थांब.
भारी दिसतंय का नाही?
तास झालं माझं, सोडतय बांधतय, सोडती बांधती.
हे आपण कवा लावलंच नाही जिंदगीत भाऊ बहिणीनं असलं. काय जमायचं सांगा बरं.
तगडी वांगी बघ ना.
बघू बघू कसलाय मेकअप. अयो लांब लचक शेंड्यान शेंड्यान काय करू नाही बाबा. नाद खोळाच पुरींचा मेकअप. ए दाखवा, थांबा मेकअप बघू द्या.
पूजा इकडे की.
बघा आता. ए तू कशात घेतलाय भात?
हो, ते नवरदेव आहे.
बया हे तर मला येईना बी.
तिकडं पूजा बी थांबली, पूजा तिला घातला तिने मेकअप केला.
गुतुलाच व्हायला लागला काय.
युट्यूबला सर्च करायचं.
बांध कसलं तरी.
थांब गे बाल कसलं तरी नको लय गडबडून जाऊ.
अगं ती कसं केलंय ती?
असू दे.
युट्यूबला सर्च कर मम्मी.
हा राहू दे युट्यूब सुटून आलं की रावलंय काम नीट धरती.
ती वरून बघ की कसं झालं.
हा असू दे काय नाही होत.
बाई आपे कोणाला येत असलं ना शाळेत मग बांधून घे त्यांच्याकडून.
नाही येत कोणाला ते तसंच होणार आहे.
ते खालूनच असतं ग. बरं जाऊन दे, भारी आलंय कसं.
थोडस लांब लचक शेंड्याची कोणी येणी घातली आतापर्यंत.
झालं वा.
ती बी खाटतन ह्यातन गुतून तुटायला लागलं. <laughs>
नाहीतर उपसून पडायची इने खाली.
नाही नाही उपासणार ती. पॅक केली बाई तिला तशीच असते ती.
तो रब्बर हो लाव.
वाफी नव्हत्या त्या गंगवाना नाही तर पिक्चर जात
एक तुला माहिती का मम्मी कितीच गंगवाणी ही? 190 रुपयाची.
गंगवान लावल्यावर केस कमी होतात ना.
हो पण कार्यक्रमाला लावणं गरजेचं आहे ना.
हा पण आता कार्यक्रम आहे ना.
एक दिवस लावल्याने काय होतंय तेव्हा?
ते आणलं का तसलं झुमक? झुमक्याचे लबरा खाली झुमक
नाही ना, ती रबर सगळे रबर लटकून जाते.
नाही.
गोंड गोंड ह्याला गोंड.
नाही ना लाव.
अगं हो क्या टिकल्या लावायच्या मधी.
अयो शिवण्याला बुचूड आणि तीन आणलं. ओ नादच खुळ बाबा काय मेकअप शिवण्याचा. अगं शिवण्याचा मेकअप दाखव.
अगं मी केलाय मागचा मेकअप आंबाड्याचा त्याचा. मी
हा दाखव ना ते सगळा मेकअप. ए तू पुढं सर.
जेवण करतीय हा का. आंबाडा बांधलाय तिचा आंबाडा. ती बन आणलेला,
आता जेवल्यावर नाचा येईल का? <laughs> झोपायची स्टेजवर जाऊन.
बन आणलेला तिला.
हो सरांनी जेवण यायला लागलं.
बस की एवढी केस सोडायची.
बर बघू. अगं आता तो टिकली ती ऊन. अगं आता टिकली येऊन.
ती बी पोरीनं मेकअप करायला आल्या आल्या बसवलं. बघू कंगवा.
कंगवा कंगवा कुठे ग?
बाया ह्याला तर सारं केसच काय.
ओखी टिकले लाव.
हा लावते मी बराबर.
ती मधून मधून नाही का ती लाव तिकडं.
बघू.
बघ मम्मी, तिने कसलं तरीच घातलेलं अगं पुढून.
हा
मी बघ ही वेणी घातली, तिला म्हणलं लय भारी दिसन.
ए थांब लावते मी सर.
किती भारी दिसतंय ह्या वेणीवर.
थांब गे,
चांगलं नाही का दिसत तिथं? तिथं मोठी टिकली लावायची.
चांगलं दिसतंय.
थांब मी लावते बराबर, तू नको टेन्शन घेऊ.
नको.
टिकल्या असल्याच गावल्या होय तुला.
तशाच होते ना मग, कशा पाहिजे होत्या?
किती भारी भारी टिकले असते ते.
नव्हत्या ना ग तिथं. ते माणूस म्हणला मला की 2 दिवस थांबावं लागेल.
हो गॅदरिंग होऊस तर का, गॅदरिंग होऊन मग घेऊन जाऊ का म्हणा.
ए ती कसं बुचाट निघले.
ती केस मग ती ही आहेत ना. थांब थांब
हिथून हिथून अशी लाव की.
थांब पोरी,
औ नाही आवडत.
अगं हे काय केलंय?
तू ग बस ग. काय केलंय न काय केलं. हे टिकल्या कसल्या मॉडेलच्या आणल्यात पुरीनं, निघाना सुद्धा कागद कागदच निघतोय त्याचा चिटकून.
काय बया, दे इकडं, मीच लावते.
हा हो टिकले आणलेले. सर इकडे कर.
शिवण्यात लयच भारी नटलेला.
मग किती भारी मेकअप केलाय शिवण्याचा, बघितला का? येणे नाही पिल्याला पिलीला जमली कसली घाला. सागर सागर येणे अशी नसते तर घालत सागर येणे.
ए किती भारी घातली बघ की. मग घाल.
आता नाही घालत मी, आताच आली मी.
कसली भारी घातली. घाल. मला व्यवस्थ वाटतंय ती पडन म्हणून.
नाही पडत ती, जाम केलंय ती, जाम झालंय ती ह्याच्यात. काय का अर्धा टिकल्या तुटून निघते ते.
मी काढल्यावर नाही निघले बाई.
बघू मागून कसं दिसतंय बघा भावा बहिणींना.
अगं ते हार बसव ग मम्मी.
हा.
हार बसव ना.
ती कुठं बी लावून द्यायला लागली.
घे तुझं मोठ मोहर ते. हाराला पिन आहे का?
वाव.
त्याला नाही काय तसलं ती हुक बांधती का काय आणि निघन का परत बांधते.
ते हा.
हम्म. राहू दे, बघू.
ओके, तर माझ्या कानातले का मी आली पावडर ती लावून.
बघू. बघू बघू कसे दिसते. झुमकावाली पोर, बघू पलीकडे तोंड कर. गॅदरिंगचा मेकअप बघितला का आमचा? हाय झुमकावाली, हाय झुमका. नाचून दाखव बरं तुला.
आता पंजाबी येते.
हा, कशी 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 कशी?
हा.
आता डान्स करून दाखव बरं उलचा.
डान्स आता.
रुमाल आणलेत की दोन?
हा, ती रुमाल घ्यायचीच ना लावायची.
काय तू तू पण आणली होय परत? म्हणजे मी आणलेली की परत.
कसलं
आणले.
मी आणलेली दाखव कसले आणले.
मस्तानी मला नावस, तूच मना बाजीरावस, डिंग डिंग. जेवून चाललंय आमचं गॅदरिंग बघा.
अगं सरांनी घरून लय जेवाय यायला, जेवण यायला लावलं.
मी आणलेली 20 रुपयाला एक आणली.
असं ना?
हा.
अरे चालतो आम्ही.
तिथं तर 40.
मम्मी.
हा. साडी कोणी नेसावली?
कापू दीदी.
आपू दिदीने बोल. आणि ही काय म्हणते, दुसरी नव्हती होय साडी नेसवा?
हे दीदीची जम्परवर मॅचिंग होती ती मग घेतली.
असं ना.
मम्मी, आमच्या सरांचा आहे ना ऑनलाईन 150 रुपये सोडणार.
हम्म. का?
ती पांढरा ड्रेस आहे का दुसऱ्या गाण्यावरला, त्यो आयता घ्यायचा. सोडली का?
तुम्हाला
दे मला एक रुमाल.
टिकली लावली का शिवण्याला लावली का टिकली?
हा.
ही 20 रुपयाला रुमाल आहे.
एक.
हा, अशीच लागत होती ना तुला.
मी ही आणल्यात.
ही 10 रुपयाला आहे.
हा, हे काय हे?
ते नव्हतं लागत.
बरं आहे, वापराय होत्याल त्यांना तोंड फिंड पुसायला.
हो का, आताच आले दवाखान्यात ना.
ही बी झालं असतं पप्पा, तिला काय फक्त डान्सला वापरायचं एवढं. ही बी तुम्हाला झाले असते रुमाल दोन्ही.
पांढरं नाही तर आपलं चल.
भाकरी बांधाय होत्या बापाला, राहू दे ठेवून,
आहेत की फडकी मग दोन.
नाही तर कोंबाचं धान्य बांधाय होईल.
अरे देवा,
हो का, आताच येऊन बसलोय भाऊ बहिणींना.
जॅम झालं बाबा ती
शिवने
काय जवळचा प्रवास होता वय.
गाडी चालून चालून.
शिवण्याचा मेकअप कसा आहे?
मला.
ए अपूर्वा, शिवण्या माझ्या प्रसंग या, मी कराय फोटो काढाय.
तोंड पुस, तोंड पुसती.
एक माझं पाय कसं झालं ते त्याला हे केलेलं.
आता ह्याला खाली ना, खाली लागलं होतं काय?
हा मग ही नाही, ती ही नव्हतं केलं वय. काय म्हणतात तिची पिन काय एवढ्या मोर लावली आहे? हिथं एक पिन लाव की खाली, म्हणजे पदूर हलायचा नाही. हो हिथं लाव की, हिथं हिथं लाव, हिथं खाली लाव
अगं काय नाही होत.
ती शो म्हणून लावली.
ना. ती पदूर बी ते कंबर पट्ट्यात गुतवायचा.
पदूर नाही घुसवायचा.
अगं लय आवळ होईन तिला कंबर पट्टा.
कंबर पट्टा केलाय घरीच पियाने लेस लावून लेशीचा, आणि मागणी लावली पिन.
त्याला पिन लावा ना खाली मागच्या साईडला
हा
अगं
पत्राला.
ओक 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 अग हित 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 ही असा पिन लाव म्हणजे आहे ना तिला पदूर लय ही व्हायचा नाही.
तुझ्याकडनं त्या ती नाडी बसून घ्यायची होती.
अगं असंच आहे ह्यो पदूर.
असंच आहे,
हा, नाहीतर असं पण करायचं.
असं
मागच्या वेळेस आम्हाला आहे ना लाल गुलाबाची फुलं वाटलेली लावायला.
असं ना. पाचचा ठोंगाळा पडला का नाही?
नाही
नाही अजून, म्हणजे टेन्शन मध्येच आहे म्हणायचं अजून.
नाही मी नाही
आ
दाखव शिवने.
नखपालीच नाही लावली बाई.
अगे नखपाली चाळून गेली वाटतं.
ती कुठे गेली? टिकली बघ कोणची लावली. ही लावायची की डिझाईनची तिले खाड्याची.
हिने लावली मला.
ए बघू बघू थांब,
ती भारी दिसत होती म्हणून मी लावली. ती भारी दिसत होती म्हणून मी लावली.
धरावी आता. खाड्याची टिकली छान दिसल ना.
दाखव.
नाच बरं उलशी कस कोणता डान्स आहे दाखव मला.
तिकडे गेला बघ.
तिकडं नाही यायची मी नाचाय बघायला, मी दमून गेली, लय लांबून आली मी. ती आळून जाईल नखपालीस लावून टाक. मला इथंच उलीसा डॅन्स करून दाखव.
थोड्या वेळ यायचं, लगेच यायचं घरी.
नाही बाय, आवसानच नाही, आवसानच नाही आपल्याला बाई यायला जायला कुठं.
अरे जीव दमून गेलाय गाडीचा, बसून बसून त्या चालून चालून.
आता बापीला आला तर गॅदरिंग बघाय तो.
मी नाही, मी गडीभर थांबणार आणि येणार घरी. जीव दमला तिथं कोणाला टाईम आहे बघायला आणि बसायला.
पिन बी हिथं लावायची तर हिथं लावली.
पाचवीचा मम्मी, पाचवीचा लय हसायचा डान्स आहे.
असं करता बाय.
Comedy dance.
आपल्याला अवसानच नाही हो का. आंबाडा आणि हिन माग बघा कस काय हो का. हाय का? जम्पर शिवला होता मी तिला घरीच. ही आणलाय का तिला आंबाडा? हा बनवलाय?
मी केलाय त्याला डिझाईन.
कशा म्हणजे केलाय डिझाईन, पण केस कोणाची ही जी आहेत का लोकाची आहेत ती?
अगं
नाही, म्हणजे ती बन लावलाय मी.
माझी.
बन लावलाय होय.
हा.
हा, मग तीच म्हणते ना मी, डुप्लिकेट आहे का ओरिजिनल केस आहे तिथे?
ओरिजिनल.
गजर फिजर ववायचं ना, तिथं फुलं होती. हा,
वाळून जात.
तुम्हाला टाइम ह्यांचं 3 वाजता आंघोळ्या बिंगोळ्या.
शाळेतनं 12 वाजता आल्या असत्या, तेव्हापासून गजर ववाय काय झालं? तिच्या येणीला नसतं होईल सोडलं असं गजर. तिथं पिन लावाय पाहिजे होती, तर मोहर लावली.
जाऊ दे.
चला भाऊ बहिणीनं, लय दमल्यावान झालंय मला पण हो का.
ह्यो झोपता ह्यो
सुयाचं अंग दुखायला लागलंय, त्या सुया टोचवलेल्या ठणका हाणलेलं सुयाने इचू चावल्यावानी फुन फुन करतय.
तुझ्या माग. ह्यो का ह्यो.
चला बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
बाय.
गॅदरिंगचा जर त्यांचा बाप गेला तर नक्की तुम्हाला हिरीव टाकतील ती, नाही तर काय नाही. मग असा डान्स करतेले. आता डान्सचा मला तर काय अवसान नाही तिथं जाऊन डान्सचा हिरीव काढायला, त्याच्यामुळं
नाही नाही का मी तिथं बी नाही काढू शकत, कारण सगळे गाण्याचे असे कॉपीराईट पडतं, त्याच्यामुळे काढू शकत नाही. कॉपीराईट पडतं त्याला सगळे गाणे गाण्यावर नुसतं काय ते आवाज का त्याला बघायला तर मुडायला पाहिजे ना मग मग मोकार.
आवाज कमी करायचा.
मूड येत नाही मग.
हम्म.
शिवण्या नाच कशी नाचते, कोणच्या गाण्यावर नाचते कळत नाही मग. चला बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय. अगे आपो अपूर्वा.
आली आली.
अरे जेवते ती, जेवू दे.
जेवते वय.
हम्म.